थायरॉईडच्या पेशंटमध्ये इम्युनिटी खूप कमी असते. रोग रोगप्रतिकारक शक्ती त्यांच्या त्या हार्मोनल इम्बॅलन्समुळं कमीच झालेली असते ऑलरेडी.
हं, हं. बरं, बरं.
त्यामुळं पावसाळ्यातल्या त्या बदललेल्या वातावरणामुळं सतत अ, मुसळधार पाऊस जेव्हा पडत असतो त्यावेळेला हे इन्फेक्शन जनरली पसरलेले असतातच, पण थायरॉईडच्या पेशंट ते लवकर कॅच करू शकतात.
हं, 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 हं.
बऱ्याच जणांना ते समजत नाही मला त्रास कशामुळे होतो आहे, सीझन चेंजमुळं आहे की माझ्या थायरॉईड हार्मोन्स डिस्टर्ब झाल्यामुळं आहे. पावसाळ्यामध्ये डायजेशन जे आहे ते योग्य पद्धतीने होत नाही.
हं.
आयुर्वेदानुसार याला आपण थोडंसं अग्निमांद्य हे लक्षण म्हणू शकतो. सो इम्युनिटी लो आहे, डायजेशनवर परिणाम झालेला आहे.
बरोबर.
सो आपल्याला अगदी हलकं अन्न अ, या सीझनमध्ये घेणं गरजेचं आहे. कुठल्याही पद्धतीने खूप हेवी फूड आपण घेतलं तर त्याचं पचन व्यवस्थित होणार नाही.
हं, हं. तो जोक पण सर्क्युलेट होतो, की पावसा एक जरी पाऊस पडून गेला तर भजी तळायला घेतली आहेत का म्हणून.
भजी तळायला घेतलेत का <laughs> ॲक्चुअली.
सो हे ही क्रेव्हिंग्ज कशी मॅनेज करायची?
येस. तर माझं सजेशन नक्कीच किंवा ॲडवाईस नक्कीच राहील की क्रेव्हिंग्ज आहेत, शरीराची ती इच्छा आहे म्हणून ती घेण्यात काही अर्थ नाही आहे. कारण त्याचा जर शरीरात इंटेक केल्यानंतर तुम्हाला त्रास होणार असेल, पुढे जाऊन त्याचे काहीतरी परिणाम भोगावे लागणार असतील, तर बेटर आहे की त्याला आपण काही हेल्दी ऑप्शन चूज करावे.
हं.